द्रोणासन करून चढणे व उतरणे. मलखांबाच्या समोर उभे राहणे. दोन्ही हात मलखांबाला लावणे. मलखांब पकडल्यानंतर दोन्ही पायांचे तळवे एक एक करून मलखांबाला लावणे व द्रोणासन करणे. त्या स्थितीत स्टेप बाय स्टेप वरती चढत जाणे. गुडघे सरळ ठेवणे, हाताचे कोपरे ताठ. द्रोणासन क्लाइम्बिंग. दोन्ही हात बोंडाला लावणे व हात स्थिर ठेवून पाय जास्तीत जास्त वरती घेण्याचा प्रयत्न करणे. दोन्ही पाय समांतर लावून कपाळ गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करणे. त्या स्थितीत होल्ड थांबून नंतर स्टेप बाय स्टेप खाली उतरत येणे. पाय पूर्ण खाली मॅटला लावणे व हाताने पकडून खाली पश्चिमोत्तानासन करणे. व उभे राहणे. Thank you. नियमित सराव करणे.